श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला एक असा उपाय पाहिजे आहे का की ज्याने लगेच तुम्हाला अनुभव येईल आणि लगेच केल्या केल्याबरोबर तुमचे प्रश्न सुटतील? तर मग तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. देवीदास रचित व्यंकटेश स्तोत्र गृहसौख्य देणार आहे, सुखशांती देणार आहे, वैभव देणार आहे. तसं तर आपण व्यंकटेश स्तोत्र केव्हाही कसंही वाचू शकतो, पण जर तुम्हाला त्वरित फल कधी प्राप्ती करायची असेल तर व्यंकटेश स्तोत्र हे रो तीन दिवस रोज एकवीस वेळा पठण करायचं सांगितलेलं आहे. लगेच अनुभव येतो. कसं करायचं आपल्याला? मध्यरात्री उठायचं आहे, म्हणजेच की रात्री बारा वाजता उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, अंघोळ झाली की देवपूजा करायची आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे देवासमोर आणि एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण असं आपण तीन दिवस करणार आहोत. लगेच तुमचे प्रश्न सुटतील, लगेच त्वरित अनुभव येईल. अनुभव घेऊन बघा, बहुतांश जणांनी अनुभव घेतलेला आहे, आपणही घेऊन बघा. रोज एकवीस वेळा असं तीन दिवस करा, लगेच अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.